इंडियन रेल्वेचं सुंदर असं engine ह्या subhash rao यांनी तयार केलेलं पाहायला मिळतं. नक्कीच railway ही प्रत्येकाचीच आवडती आहे आणि ती रेल्वेमध्ये engine कशा प्रकारे असतं हे प्रत्येकाला जाणून घेण्याची जे आहे इच्छा असतो, छंद असतो. असे subhash rao आहेत, त्यांनी त्यांचा छंद जोपासत सुंदर असं हे रेल्वेचं engine जे आहे ते तयार केलेलं पाहायला मिळतं. मी त्यांच्याकडनं जाणून घेणार, सर काय सांगाल, कशा प्रकारे हे मॉडेल तयार केलेलं आहे, किती दिवसांची ही मेहनत होती, हुबेहूब जो आहे हा रेल्वेचा engine तुम्ही तयार केलेला आहे?
हे engine lockdown मध्ये बनवलं होतं. ह्याला ऑलमोस्ट 3 महिने लागले मला बनवायला. ह्याचा जो पुढचा बफर आहे त्याच्यासाठी बटन यूज केलेलं आहे, वरती हॉर्न आहे त्याच्यासाठी रिवेट यूज केलेलं आहे. ह्याच्यामध्ये फंक्शनल डिरेक्शनल लाईट्स आहे आणि ह्याचे डोर्स ओपन होतात. आणि हा पूर्ण मॉडेल
हाताने बनवलेला.
स्क्रॅच बिल्ड आहे बेसिकली.
नक्कीच lockdown चा सदुपयोग साधत अशा प्रकारे subhash rao यांनी त्यांची कला जोपासत जे आहे सुंदर असं रेल्वेचं engine तयार केलेलं पाहायला मिळतंय.